नमस्कार मित्रांनो, मी अनुजा लोहार. आज मन हलकं करायचा विषय आहे, थोडा बोलावंसं वाटतंय म्हणून बोलते. काही लोक म्हणतात सोशल मीडियावरती बोलून तुम्हाला काय मिळणार आहे, तर ह्या गोष्टी तुम्ही का मांडता? जर आपलं जवळचं व्यक्ती जर कोणी असतं की खरंच बाबा आपल्या सगळ्या इच्छा किंवा आपल्या मनातलं त्याला आपण सांगायसारखं जर कोणी व्यक्ती असतं ना, तर आम्ही सोशल मीडिया नसता शोधला. आणि खरंच नाही आहे की ज्याला सुखदुःख मांडावं, ही तर सगळे ऐकून तमाशा करणारेच आहेत. आता माझे मिस्टर वारून दीड वर्ष झालं. दीड वर्षामध्ये खूप प्रयत्न केले की ठीक आहे, जे झालंय ते ॲक्सेप्ट कर, पुढे चाल, ठीक आहे, त्यातनं बाहेर पड. मला बऱ्याच लोकांनी पण सांगितलं आणि स्वतः मी माझ्या मनामध्ये पण तो विचार केला, आपण खचलो की आपल्या ह्याच्यामध्ये मुलीची जिम्मेदारी आहे, त्यामुळे आपल्याला खचायचाही अधिकार नाही आहे. पण खरं सांगू का तुम्हाला, जेव्हा मी कामात व्यस्त असते, दिवसभर बिझी शेड्यूलमध्ये असते, तेव्हाही आठवणी असतात, पण थोडं माणसात असते मी. आणि खरं सांगू, एकटी राहिले ना, म्हणजे कुणीच नाही आजूबाजूला, एकटी असले घरामध्ये वगैरे काय, मी नाही राहू शकत. मला यातनं जुन्या गोष्टी सगळ्या आठवायला चालू होतात. म्हणजे असं आहे की आज सुट्टी आहे तर घरामध्ये रेस्ट करावा, आराम घ्यावा, असं विचार करून मी सुट्टी घेतलेली असते. पण अक्षरशः खरं सांगू का, ती सुट्टीचा दिवस मला खूप वाईट जातो. म्हणजे एक एक गोष्टी मला त्रास द्यायला चालू करतात की हे असं होतं, हे तसं होतं, त्याच्याबरोबर घालवलेला वेळ, मी त्याला वाचवायला केलेली जिद्द, पण तरीही तो हाताला नाही लागला, ह्याचं टेन्शन. म्हणजे एकंदरीत सांगायचं काय, मी त्याला नाही विसरले, एकटी अजूनही नाही राहू शकत. कामात जेवढी व्यस्त राहील किंवा काय, मी तेवढीच ओके आहे. लोक म्हणतात की हिला हिला बघून नाही वाटत की ही टेन्शनमध्ये आहे किंवा काय आहे. तर कसं आहे माहिती आहे का, ज्याचं दुःख त्याला माहिती. आज रडत बसले काय बस, असा एकही दिवस जात नाही की मी रडत नाही असं नाही. रडणं तर माझं रोजच आहे आणि त्याचं नाव घेणं पण रोजच आहे.
पण देवाने असं बनवलं ना, स्ट्रॉंग बनवली, म्हणजे जास्त मला ती ओव्हर दाखवता नाही येत. तर आज मी दिवसभर अख्खा घरात राहिले, मला एवढा त्रास झाला. इथं सांगण्यासारखंही कोणी नाही आणि समजण्यासारखंही कोणी नाही. ते काय बोलतात माहिती आहे, झालं गेलं ते विसरून जा, झालं ना दीड वर्ष, आता काय आहे. पण तेवढं विसरण्यासारखं सोपं नाही आहे. खूप जीव लावला होता, खूप. आणि देवाला असं वाटतं ना की काय असेल तर ते मला सांग, मी करते, पण त्याला आयुष्यामध्ये परत आण. म्हणजे एवढा त्रास व्हायला लागलाय मला. कामात असले की विसरून जाते आणि घरी असले की मला त्रास होतो. भावाची लेकरं, माझी मुलगी, आई वडील, भाऊजाई वगैरे इकडं तिकडं असले ना की मला त्यात एवढं नाही वाटत, मी विसरून. पण मला शंभर टक्के गॅरंटी झाली की मी एकटी नाही बसू शकत. एकटी बसले की मला हा त्रास होतो. आणि जवळच असं कोणी नाही आहे की त्याला ह्या सगळ्या गोष्टी सांगावं. प्रत्येकाच्या तोंडात एकच, दीड वर्ष झाला विसरून जा, हे जा. अरे कसं विसरू त्याला, काय हाय का नाही. आजचा दिवस पूर्ण खराब गेला माझ्यासाठी. एकटी नाही राहू शकत आणि ती घटना तो आयुष्यात नाहीये हे पचवायला अजून मी मेंटली तयार झालेली नाहीये. आणि अशा सुखदुःखाच्या गोष्टी सोशल मीडियावर टाकल्या की अरे हिला बघून तर वाटत नाही की ही त्रासात असेल. म्हणजे ज्याचा त्रास त्याला माहिती असतो. तुम्हाला नाही दिसला म्हणजे ती बाई त्रासात नाही असं नाही, खूप त्रासात आहे, खूप. आणि अजूनही देवाकडे तेच म्हणते, तुझं काय असेल तर सांग, मी सगळं करायला तयार आहे, पण त्याला माझ्या आयुष्यात घेऊन ये.